नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. नागपुरातील परिमंडळ 4च्या परिसरात राहणारे एक दाम्पत्य शासकीय नोकरीवर असून त्यांनी एकुलती मुलगी आहे. ती सध्या नववीत असून तिला शाळेत पोहोचून देण्यासाठी आणि शाळेतून घरी आणण्यासाठी ऑटो भाड्याने ठेवला आहे. ती मुलगी सातवीत असतानाच तो ऑटोचालक युवक त्या मुलीची ने-आण करीत होता. सध्या ती मुलगी नवव्या वर्गात असून गेल्या काही दिवसांपूर्वीच तिला शाळेतून घरी आणत असताना चालकाने ऑटो ओंकारनगरातील सह्यांद्री लॉनच्या मागे उभे केला. विद्यार्थिनीशी तो अश्लील चाळे करायला लागला. विद्यार्थिनी त्याला हात जोडून दूर राहण्यासाठी विनवण्या करीत होती. तरीही तो विद्यार्थिनीशी बळजबरी करीत होता. हा सर्व प्रकार एका महिलेला खिडकीतून दिसला. त्या महिलेने मोबाईलने ऑटोचालकाचे वर्तन कैद केले. वस्तीतील नागरिकांना दाखवले. काही वेळानंतर ती चित्रफीत समाजमाध्यमावर वाऱ्यासारखी पसरली. अजनी पोलिसांनी वेळीच दखल घेऊन त्या ऑटोचालकाला शोधून काढले आणि पोलीस ठाण्यात आणले. पोलिसांच्या कार्यतत्परतेमुळे तो नराधम ऑटोचालक पोलिसांच्या जाळ्यात फसला. अजनी ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे यांनी स्वतःहून या प्रकाराची दखल घेतली. त्यांनी त्या ऑटोचालकाचा शोध घेण्यासाठी जवळपास 100वर CCTV footage तपासले. शेवटी ऑटोचालकाचा शोध लागला. त्याला अजनी ठाण्यात आणले. त्याला खाक्या दाखवताच त्याने चित्रफितीतील ऑटोचालक असल्याची कबुली दिली. त्याने केलेल्या कृत्याबाबतही कबुली दिल्याची माहिती आहे.